ज्या संस्थेला मिशन नाही ते अधांतरी कुठेतरी पतंग काटलेल्या पतंगासारखी फिरत राहते, उडत राहते, तर त्याला गोल माहिती नाही, अंतिम टप्पा आपला कुठे आहे तो माहिती नसतो. म्हणून संस्था म्हटली तर मिशन असायला पाहिजे. आम्हाला काय साध्य करायचं आहे हे कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये हे फिक्स असलं पाहिजे आपल्या डोक्यामध्ये की आपल्याला ह्या मार्गाने जायचं आहे. त्याच्यासाठी मिशन पंचवीस आणि पंचवीस, वीस पंचवीस आणि मिशन देखील, मिशनचे देखील पंचवीस हे आहे. हे लिखित स्वरूपामध्ये आपल्याला पत्रकाच्या माध्यमातून सगळ्या शाखेंना देता येईल की जेणेकरून आपल्या मुंबई प्रांतामध्ये, हा कार्यक्रम मुंबई पुरता नाही आहे, मिशन हे काही मुंबई पुरतं नाही, तर मिशन हे संपूर्ण भारतामध्ये आपण राबवणार आहोत. पण मुंबई ही कार्यशाळा आहे. बौद्ध महासभेचा ऑफिस मुंबईमध्ये, मेन ऑफिस मुंबईमध्ये. इथून संपूर्ण देशाचा, ह्या कार्यालयामधून संपूर्ण देशाचा कारभार आपण करत असतो. जे ज्या प्रकारे नवीन प्रयोग आपण इथे करत असतो मुंबईमध्ये धम्माच्या बाबतीमध्ये, नवीन ज्या योजना आपण आखत असतो त्याचं इम्प्लिमेंटेशन, त्याचं स्टार्टिंग आपण मुंबईमध्ये करतो. आणि मुंबईमध्ये एकदा सक्सेस झाल्यावरती त्याचं इम्प्लिमेंटेशन पुऱ्या देशामध्ये आणि इतर राज्यामध्ये होतं. अशा प्रकारे हे मिशन आपण चालवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून मुंबई संपूर्ण पदाधिकाऱ्यांना मी सांगतो, जे मिशन मध्ये आपण उद्दिष्ट ठेवलेलं आहे त्याच्यावरती चालण्याचा प्रयत्न, सामान्य लोकांना समजवण्याचा प्रयत्न करा. कारण संघटनेच्या माध्यमातून बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया, भारतीय बौद्ध महासभा ही मोठी होऊ शकते. सभा, संमेलन, मोर्चे वगैरे ह्याच्यावरती जास्त फोकस न करता वन टू वन, एकाने दुसऱ्याला, दुसऱ्याने तिसऱ्याला, ह्या माध्यमातून संस्था वाढायला पाहिजे. म्हणून मध्यंतरी आम्ही विहार जोडो अभियान सुरुवात केली. बौद्ध विहार का बऱ्याच वेळेला ही विहार लोकल बॉडीच्या हातामध्ये, स्थानिक लोकांच्या हातामध्ये असतात. त्यांचे ते त्यांचे ते पदाधिकारी असतात आणि त्यांची ओनरशिप म्हणजे मालकी त्या लोकांमध्ये असते, त्यांची नवीन ट्रस्टी वगैरे असते. कारण बौद्ध महासभेची तेवढी विहार नाही आणि ह्या विहाराच्या माध्यमातून आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. पुऱ्या महाराष्ट्रामध्ये काही फिगर्स आले तिथून मला की नागपूरमध्ये चारशेच्या वरती विहार आहे. एक विहार दुसऱ्या विहाराच्या पदाधिकारी बोलत नाही हे मला जाणवलं तेव्हा. तर ह्या सगळ्यांचे संघटन करण्यात भारतीय बौद्ध महासभा मध्यम मार्ग निवडेल, त्या विहाराच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधेल. विहारामध्ये कॉम्पिटिशन करा, तेव्हा मी म्हणालो होतो नागपूरमध्ये बा कॉम्पिटिशन करा, पण कॉम्पिटिशन विहार किती सुंदर, किती लाईट लावल्यात ह्याची कॉम्पिटिशन नको, रंगरंगोटीची नको. विहार सुंदर असायला पाहिजे याच्याबद्दल दुमत नाही, परंतु विहाराची कॉम्पिटिशन करायची असेल तर तुझ्या विहारामध्ये किती कार्यक्रम झाले धम्माचे, माझ्यामध्ये किती झाले, किती लोकांनी रिस्पॉन्स दिला, अशी कॉम्पिटिशन होऊन जाऊ. दिल्लीमध्ये मी बघितलं, आपण देखील दिल्लीला गेला असाल. दिल्लीमध्ये मला एकदा सांगण्यात आलं की दिल्ली में भीमराव जी दो सौ के आजू बाजू में एक सौ अस्सी से दो सौ बुद्ध विहार आहे, परंतु बोंब हीच आहे की प्रत्येक विहारावरती एक मालक बसलेला आहे, ट्रस्टी बसलेले आहेत, कार्यक्रमाच्या नावाने बोंब आहे. भगवान गौतम बुद्धाला फुलं अर्पण करणं, बाबासाहेबांना माल्यार्पण करणं, त्रिशरण पंचशील घेणं याच्या पलीकडे या विहारांचं काम आहे. म्हणून अशा विहाराच्या माध्यमामधून काहींना ही योजना खूप आवडली. आपल्याला देखील जास्त प्रमाणामध्ये कार्यकर्ते त्याच्या माध्यमातून मिळतात. जेव्हा त्यांना सांगण्यात आलं आम्ही लोकांनी भारतीय बौद्ध महासभेने, भारतीय बौद्ध महासभा विहाराची काही मालकी मागत नाही, विहार हे आपल्याच ताब्यामध्ये राहील, पण विहारामध्ये धार्मिक कार्यक्रम होत असताना जो मिशन पंचवीस आहे, जो भारतीय बौद्ध महासभेचा अजेंडा आहे, त्या अजेंड्यावरती काम करायला शिका. आपण करा, नाही तर आमच्या पदाधिकाऱ्यांना सांगा, आम्ही येतो आणि आम्ही ते धार्मिक संघटन करतो, प्रशिक्षणाचे कार्यक्रम घेतो. हीच गोष्ट मी आता दोन तासापूर्वी सिद्धार्थ विहार मध्ये ज्या बुद्ध विहाराची निर्मिती केली, काही करोड रुपयाच्या माध्यमातून त्याची निर्मिती झाली. तेव्हा त्यांना सांगितलं, बाबांनी तुमच्याकडे होत नसेल तर बुद्ध भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी येतील आणि इथे महिलांना प्रशिक्षण करतील. श्रामणेर शिबिर घेऊ, विहार मोठा आहे, बाल श्रामणेर शिबिर घेऊ की ज्याच्या माध्यमातून धर्म वाढवण्याचा आपण प्रयत्न करू. कारण देशामध्ये आपल्याला बौद्धांची संख्या वाढवणं, बौद्धांचं आचरण होणं, बौद्ध धर्माचं आचरण होणं, देशामध्ये बौद्ध संस्कृतीची निर्मिती करणं हे आपले ध्येय आहे. म्हणून मध्यंतरी मी आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी बोलत असताना त्यांनी सांगितलं की आता आपण भगवान गौतम बुद्ध बाबासाहेब यांच्या तसबिरी लावतो, त्यांच्या प्रतिमा लावतो, त्याच्यापेक्षा एक प्रतिमा अजूनही ऍड करा. सम्राट अशोकाची प्रतिमा त्याच्याबरोबर लावा. भगवान गौतम बुद्ध, सम्राट अशोक आणि बाबासाहेब. सम्राट अशोकाच्या प्रतिमा लागणं खूप गरजेचं आहे. ह्या देशामध्ये भगवान गौतम बुद्धाचा इतिहास दाबला गेला, दडपला गेला, काढून टाकण्यात आला. तेच गोष्ट नंतरच्या काळामध्ये सम्राट अशोकाबरोबर झाली. या बाबासाहेबांनी इथे धर्मक्रांती केल्यानंतर या दोघांना आपण न्याय देण्याचा प्रयत्न केला. मी एकदा चार पाच वर्षापूर्वी, जास्त असेल चार पाच वर्ष, हरियाणामध्ये गेलो होतो. हरियाणामध्ये भारतीय बौद्ध महासभेचा कार्यक्रम आणि हरियाणामध्ये जात असताना त्या सभा मंडपांमधून बोलत असताना मी त्यांना सुझाव रखला. माझं काही अज्ञान होतं मला वाटतं हरियाणाबद्दल. बरं, सम्राट अशोक की जयंती सुरुवात करतो असा मी प्रस्ताव ठेवला. आपल्या भारतीवर काफी लोक होते ते कार्यक्रमामध्ये.
बोले, सम्राट अशोक की जयंती धूमधाम से मनाओ. मग त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं, भीमरावजी, सम्राट अशोक की जयंती पर हम लोग माल्यार्पण करते हैं और जुलूस निकालते हैं. सम्राट अशोक हम लोग जुलूस निकालते हैं इसमें. मला देखील चांगलं वाटलं, बाबा सम्राट अशोकाच्या जयंतीचे जुलूस निकालतात. याप्रमाणे आपण भगवान गौतम बुद्धाची पौर्णिमा आपण करतो, बाबासाहेबांची जयंती करतो, त्याप्रमाणे सम्राट अशोकाची होणं गरजेचं. कारण सम्राट अशोकांना मानणारा समाज हा उत्तर भारतामध्ये करोडोच्या संख्येत, आपण त्यांना जवळ घेतलं पाहिजे, एकमेकांच्या जवळ यायला पाहिजे, आदान प्रदान व्हायला पाहिजे. आणि चांगले संकेत आहेत होय. जेव्हा ह्या प्रकारचे विचार मांडल्यानंतर बरेचसे भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी आज त्या समाजाचे मोरी आहेत, बौद्ध आहेत ते. सम्राट अशोक क्लब मध्ये मी दिल्लीमध्ये बोलत होतो. सम्राट अशोक क्लब त्याचा संस्था स्थापन करणारा हा दिल्लीमध्ये राहतो, वयस्कर माणूस आहे, सत्तर एक वर्षाचा माणूस असेल. मग जेव्हा त्याचं एनरोलमेंट बघितलं तर रजिस्ट्रेशन मी बघितलं सम्राट अशोक क्लब, काही लाखामध्ये त्याचं सम्राट अशोक क्लबचं म्हणजे मेंबरशिप्स होते. जाणताय या देशामध्ये यांचा इतिहास दडपण्यामध्ये आहे. आज आपण आहोत की इतिहास दाखवला पाहिजे, इतिहास खरा मांडला पाहिजे, आपल्या महापुरुषांचा इतिहास मांडला पाहिजे. जो काल्पनिक इतिहास आहे निश्चितपणे आपल्याला सांगू इच्छितो, काल्पनिक इतिहास गळून पडेल. लोक आता शिक्षणाच्या माध्यमातून विज्ञानवादी होतात. खरं काय खोटं काय न्यू जनरेशनची मुलं आज विचारतात, खरं काय खोटं काय. आणि त्याच्यामुळे आपल्याला चांगल्यापैकी या समाजाचे देखील जोड मिळेल धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी. सगळेजण जाणताय, दोन हजार सत्तावीस ला समता सैनिक दलाचं शंभर वर्ष होत आहे.
आणि समता सैनिक दलाची आपण टार्गेट ठेवलेलं आहे जिल्ह्यामध्ये की दोन हजार सव्वा सहा दोन हजार आपले समता सैनिक दलाचे जवान तयार व्हायला पाहिजे. जो एक लाखाचा आपण आकडा आहे, आता आपल्याकडे पंचेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस हजार समता सैनिक दलाचे एनरोल झालेले सैनिक आहेत. अजून पन्नास एक हजार आपल्याला सैनिक करायचे आहेत, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी हे स्थापन केलेलं स्थापन केलेलं समता सैनिक दल. समता समता सैनिक दलाच्या समता सैनिक दलाच्या अगोदर देखील बाबासाहेबांनी याची घोषणा करण्याच्या अगोदर देखील माझं आता वाचण्यामध्ये आलेलं आहे पंधरा वीस दिवसाच्या याच्यामध्ये महार समाजाचे म्हणजे रिटायरमेंट होते त्यांचं एक संघटन, ते काय समता सैनिक दल म्हणून वगैरे असं काही नव्हतं, परंतु बाबासाहेबांच्या आधी लोकांनी काहीतरी संघटन संघाच्या नावाने त्यांनी काढलेलं होतं. महार वगैरे संघ वगैरे, मिलिटरी संघ वगैरे असं होतं, महार मिलिटरी संघ असं काहीतरी नाव. आणि त्या माध्यमातून ती लोक मिलिटरीची माणसं सगळी एकत्र होते. महाराष्ट्रातलं उदाहरण देतो, विशेषतः कोकणामधलं उदाहरण आहे. आणि त्याच्यानंतर बाबासाहेबांनी महाडचा चौथा तळाच्या अगोदर एका थोडा अगोदर हे समता सैनिक दल, हा रेफरन्स मला वाचण्यामध्ये कुठं आला तो जरा मी सांगतो तुम्हाला. बाबासाहेबांचे वडील रिटायर झाल्यानंतर मिलिटरीमधून मेजर म्हणून, सुभेदार मेजर म्हणून ते रिटायर झाले. आणि रिटायर झाल्यानंतर त्यांनी दापोलीमध्ये घर बांधलं. आज देखील आपण दापोलीला जातो, वननला जातो, वनन पासून तीन किलोमीटर वरती दापोली, I sorry Dapoli पासून तीन किलोमीटर वरती वनन वगैरे. आणि दापोलीमध्ये तो कलकाईचा कोण म्हणून जी जागा आहे तिथे आज देखील मी ते घर सुरक्षित ठेवलेलं आहे, कारण त्याच्या समोरचा जो पोर्शन आहे तो एका स्थानिक लोकांचा आहे, मुंबईमध्ये ते स्थायिक आहे. ते लोकांनी एक छोटस भवन टाईप बांधले आहे, त्याच्या पाठीमागे हे बाबासाहेबांचं घर, हार्डली पन्नास स्क्वेअर फूटचं घर असेल, जास्त नाही, परंतु भिंती आज बारा इंचापेक्षा जास्त जाड्या आहेत आणि ते अजूनही मजबूत आहे. त्याची डागडुजी मी पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून करत असतो.
सांगण्याचा मुद्दा हा की समता सैनिक दलाच्या अगोदर जे संघटन होतं तो मुद्दा आहे. बाबासाहेब जेव्हा राहायला गेले, बाबासाहेबांचे वडील जेव्हा राहायला गेले तेव्हा बाबासाहेब काहीतरी दोन एक वर्षाचे होते. त्या दापोली या शहरामध्ये महार रेजिमेंट मधून रिटायर झालेले सुभेदार आणि त्याच्या वरचे लोक राहतात. जे माझ्या वाचण्यामध्ये आलेलं आहे ते तुम्हाला सांगतो. आणि त्याच्यामुळे तिथे क्लॅशेस व्हायचे, भांडणं व्हायचे. बाबासाहेबांच्या वडिलांचं पद म्हणजे रामजी बाबासाहेब जे मिलिटरीचं पद होतं ते कमी होतं. त्यांचा उतार एक ह्याच्याने कमी होता आणि त्याच्या त्या आळीमध्ये म्हणजे गल्लीमध्ये, ते पूर्वी त्याला आळी म्हणायची, त्या गल्लीमध्ये राहणाऱ्यांचे सुभेदारांचे बंगले मोठे होते, हुद्दा मोठा होता. आणि दररोज संध्याकाळच्या वेळेला चर्चा व्हायच्या आणि त्याच्यातून क्लॅशेस सुरुवात. म्हणजे तुम्ही सुभेदार बाबांनी इथे घर कसं घेतलं आमच्या गल्लीमध्ये, या सगळ्याला कंटाळून बाबासाहेबांची आई भीमाई या पनवेलला निघून गेलेल्या आहेत. आणि त्यांची जी संघटना होती दापोलीमध्ये, मिलिटरी म्हणून लोकांची जी संघटना होती, तेच नंतर बाबासाहेबांनी समता सैनिक दल. म्हणून काही जण म्हणतात सत्तावीसच्या अगोदर आम्ही आहोत. मी त्याला दुजोरा देईन की समता सैनिक दलाच्या अगोदर देखील महाड आणि त्या परिसर, महाड दापोली या परिसरातल्या मिलिटरी लोकांचे संघटन होतं, जे सामाजिक होत, जे संरक्षण करण्याचं होतं, समाजाचे प्रश्न सोडवण्याचं होतं. कारण बाबासाहेबांचे वडील आणि गोपाल गोपाल वलंगकर या दोघांनी मिळून रानडे यांना पत्र लिहिलेलं, आम्ही ह्या ह्या संघटनेचे मेंबर आहोत मिलिटरी. आणि रानडेकडून तो जो इंग्रजांना देण्याचा ड्राफ्ट होता तो त्यांनी रानडेकडून दुरुस्त करून घेतलेला.
गोपाल बाबा वलनकरांनी महात्मा ज्योतिबा फुलेंचं पत्रव्यवहार. म्हणून जे काही वेळेला काही आपल्यातले म्हणतात की आम्ही शंभर वर्ष आपल्याला पूर्वी झालेली आहे, त्यांचा महिन्याला दुजोरा आम्ही. ज्या संघटनेला आज शंभर वर्ष झालेली आहे, जिंका मिळवत आहेत, त्याच्या आधी आमची संघटना होती असं मी ठामपणे सांगतो. म्हणून या संघटना समता सैनिक दलाचं जे टार्गेट ठेवलेलं आहे, लाखाचं टार्गेट, ज्या बाबासाहेबांना त्याच्याबद्दल समता सैनिक दलाबद्दल जास्त आपुलकी होती, कारण मिलिटरी मधले आलेले आहे. बाबासाहेबांचं संपूर्ण कुटुंबच हे मिलिटरी मधलं, म्हणून त्या संघटनेचा जे टार्गेट आपण लाखाचं ठेवलेलं आहे ते पूर्ण करणं गरजेचं. जर घटना बाबासाहेबांनी जी लिहिलेली आहे समता सैनिक दलाची, त्याचे काही पॉइंट्स बाबासाहेबांनी लिहिले होते, त्याप्रमाणे बाबासाहेबांनी कार्यक्रम जो आठवड्याचा समता सैनिक दलासमोर ठेवलेला आहे हा अष्टपैलू कार्यकर्त्याचा असावा असं मला तरी वाटतं. संरक्षणाबद्दल, संरक्षणाबरोबर तो राजकीय देखील प्रचार करेल, धार्मिक प्रचार करेल, लोकांना समाजाला संरक्षण देईल. म्हणून थोडक्यात राष्ट्रपैलू कार्यकर्ता कसा असावा, सैनिक कसा असावा आणि तो सगळे हे विचार समाजाच्या टोकापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवेल, हे बाबासाहेबांना अभिप्रेत होते. अनेक याच्यामध्ये सूचना केलेल्या आहेत. मिशन पंचवीस मध्ये वधूवर सूचक मंडळ वगैरे, डॉक्टर, इंजिनियर्स यांची देखील संघटना असावी. एक मुद्दा सांगतो आणि माझ्या मी जास्त काही बोलत नाही. मी आता चार पाच दिवस मागच्या आठवड्यामध्ये लखनौला पाच एक दिवसाचा भारतीय बौद्ध महासभेचा कार्यक्रम आणि लखनौला यायचो आणि परत त्या कार्यक्रमाला निघून जायचो. लखीमपूर खेरीला मी होतो, सुलतानपूरला होतो, मेरठला होतो, कनौजला होतो. अशा पाच सहा ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे खूप सुंदर कार्यक्रम झाले, प्रशिक्षणाचे कार्यक्रम झाले, महिला प्रशिक्षणाचे कार्यक्रम झाले, शामनेर शिबिराचे कार्यक्रम झाले.
तेव्हा लखनौला असताना लखनौवाल्यांनी, लखनौमधल्या काही अधिकारी मंडळींनी मला सांगितलं, भीमरावजी वो कार्यक्रम को जा रहे लखनपूर खीरी, जरा लांब होतं, जा रहे तो सुबह के समय हमारे यहाँ आते थे. आमचे ए के सिंग मुंबईमध्ये होते, ते आता लखनौमध्ये बसलेले आहेत. त्यांनी सांगितलं, भीमरावजी किसी भी हालत में जाना पड़ेगा, मैं आता हूं सुबह और आपको लेके जाता हूं. आणि त्या कार्यक्रमाला मी उपस्थित झालो आणि तेव्हा त्यांना संबोधित करत असताना मला पण खूप भरभरून त्यांच्यावरती मी बोललो. काही नाही, विहार वगैरे काही नाही, जाटवमधून बौद्ध झालेले नाही. परंतु त्यांनी मला सांगितलं, आम्ही एकशे पन्नास लोक आहोत भीमरावजी ह्या एरियामध्ये. एकशे पन्नास मधले काही जण बाहेरचे आहेत, पण ह्या कॉलनीमध्ये आम्ही राहणारे सिक्स्टी टू सिक्स्टी फाय लोक आहेत. मग आता आम्ही ऍड करत गेलो बाहेरच्या लोकांना. महिन्याच्या तिसऱ्या काहीतरी रविवारी ते लोक एकत्र जमतात. बघा, नवीन पण नाही तुमच्या सगळ्यांसाठी. तिसऱ्या रविवारी ते लोक एकाच्या घरामध्ये बसतात, एकाच्या घरामध्ये त्यांची गेट टुगेदर म्हणा, गेट टुगेदर घेतात. बरे, एकेकाचे बंगले बघितले तर पाच कोटीच्या वरती बंगले. ज्याच्याकडे मी गेलो होतो तो सिंचन सिंचन विभागाचा चीफ इंजिनियर होता. मी आणि निखाडे होतो, मला वाटतं माझ्याबरोबर निखाडे होतो. आणि त्यांच्या त्या युपीमध्ये म्हणजे उत्तर भारतामध्ये खालचा ग्राउंड फ्लोअर असतो मोठा, बंगला खूप मोठा असतो, जे आठ आठ कोटीचे बंगले आहेत. तिथे ते लोक सकाळच्या वेळेला बरोबर नऊ वाजता जमतात. भगवान बुद्ध, बाबासाहेब आणि सम्राट अशोकाची प्रतिमा लावतात. हे तुम्हाला मगाशी सांगितलं ना, मौर्य, कुशवा, सैनी या समाजाचे उच्च अधिकारी आहेत, प्रचंड उच्च अधिकारी, आर्थिक सबलता आहे त्यांच्याकडे. आणि त्यांनी मला बोलवलं होतं, भीमरावजी आ जाओ, आम्ही कुछ मार्गदर्शन करतो. तेव्हा मी सांगितलं, हा खूप सुंदरता आहे, तुम्ही एकत्र बसा, समाजाच्या विषयावरती तुम्ही बोलता. बाबासाहेबांचा एक सब्जेक्ट असतो त्याच्यावरती बोलता. एक रविवारी ते बाबासाहेबांवरती बोलता, एक वक्ता घेऊन आला, त्यांच्यातलाच वक्ता असतो, उच्च शिक्षित, अतिशय उच्च शिक्षित. दुसऱ्या रविवारी त्यांनी सांगितलं मला, आम्ही बौद्ध धर्मावरती भगवान गौतम बुद्धाच्या एखाद्या चॅप्टरवरती आम्ही बोलतो.
मग नाश्ता पाणी वगैरे ब्रेकफास्ट तिथंच होतो त्यांचा. आणि प्रत्येक जण दोन तासाच्या नंतर एकमेकाला भेटतात. व्हॉट्सअप ग्रुप आहे आम्हाला आणि व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमामधून ते लोक हे नियोजन करतात, बाबा ह्या वेळेचा विषय हा आहे आणि ह्याच्या पुढच्या वेळेला ह्याच्या घरी आपल्याला भेटायचं. ह्या माध्यमामधून म्हणजे काहींची तर म्हणा, मी दोन ठिकाणी तर त्यांच्या हॉस्पिटल्समध्ये गेलो. त्यांनी मला सांगितलं भीमरावजी हॉस्पिटल, तो डॉक्टर आनंद म्हणून आहे तो, त्यांनी सांगितलं मी एक हजाराच्या वरती नी रिप्लेसमेंट केले, म्हणजे तुम्हाला समजून येईल किती तो हे आहे, म्हणजे नी रिप्लेसमेंट केली आहे. पूरे लखनऊ से लोग आते हैं मेरे पास. भगवान बुद्ध की प्रतिमा है, बाबा साहब की है, सम्राट अशोक की प्रतिमा, त्यांनी त्याच्या क्लिनिकमध्ये चार माळ्याचं त्याचं हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये लावलेली. दुसऱ्याची स्कूल आहे त्याच्याकडे गेलो, प्रायव्हेट स्कूल तो चालवतो. म्हणजे अशा प्रकारचं देशामध्ये वातावरण हे पोषक, बौद्ध धर्माला पोषक. उद्या जनगणना होईल तर काही करोडो लोक आपल्या बौद्ध झालेले तुम्हाला दिसून येईल, पण जनगणनेचा फॉर्म नीट भरावा लागेल. तेच आता आम्ही ज्यांच्याशी बोलत होतो भोईटे, ते तेच काम करतात. पूर्वाश्रमीचे ते चर्मकार आहेत. अठरा हजार बौद्ध अठरा हजार चर्मकारांनी त्यांनी मुंबईमध्ये बौद्ध बनवलेलं. लोक शिव्या द्यायचे पूर्वी, पण आता लोक welcome करतात, स्वागत करतात त्यांचं. अशा प्रकारे आपण ही जबाबदारी आहे आपली भारतीय बौद्ध महासभेची. जे काही कार्यक्रम आपण बी एस I मिशनच्या माध्यमातून इथे राबवणार आहोत ते यशस्वी होणं गरजेचं आहे. मुंबईच्या पदाधिकाऱ्यांना सांगेन, मुंबईचं चित्र भारतीय बौद्ध महासभेचं तेवढं सुखदायक नाही. संघटना वाढवण्यासाठी ह्या मुंबईमध्ये काम करावं लागेल. मी जाणतोय मुंबईमध्ये अनेक छोट्या छोट्या संघटना आहेत, त्याच्यामध्ये विभागलेला आहे, परंतु आपल्या कार्याच्या माध्यमातून आपण त्याच्यावरती मात करू शकतो. म्हणून मुंबईमध्ये संघटन वाढणं गरजेचं झाले. देशाभरामधलं आपल्याला सांगू इच्छितो, ज्या काही देशामध्ये मेजर संघटना आहे, आपल्याला आपली गणना धार्मिक ह्याच्यात होते बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची, परंतु केंद्र सरकारमध्ये आपली पण नोंद झालेली आहे, महाराष्ट्राच्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये नोंद झालेली आहे. बाबा, ही संघटना आहे, ही संघटनेची एवढी ताकद आज देशाभरामध्ये आहे, या महाराष्ट्रामध्ये, हे आपल्या सगळ्यांना अभिमानाची बाब आहे असं मी समजतो. म्हणून ह्याच्यावरतीच न थांबता येणाऱ्या काळामध्ये संघटक शक्ती आपण निर्माण करायला पाहिजे. या मुंबईमध्ये जिल्ह्या जिल्ह्यामधून चांगल्या प्रकारे काम चालू आहे. याचं आपण डिव्हिजन केलेलं आहे जिल्ह्यांचा, महिलांचे सेपरेट विंग सुरुवात केल्यामुळे एक चांगले रिझल्ट आपल्याला पाहायला मिळत आहे, अनुभवायला मिळत आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना मिशन ट्वेंटी फाय कार्यकर्ता प्रशिक्षण चिंतन शिबिर याच्या माध्यमातून संवाद साधावा असा प्रस्ताव ठेवला आणि चिंतन आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातूनच आपण हे सगळं गाठू शकतो हे आपल्याला सांगतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो, माझ्या वाणीला विराम देतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.